नांदेड दौऱ्यावरती आला आहात, काय काय नेमकं?
हे बघा, पंचायत राजच्या निवडणुकांचा बिगुल आता खूप कमी कालावधीमध्ये वाजणार आहे. महाराष्ट्रामधल्या ओबीसीच्या पंचायत राजमधल्या आरक्षणासंदर्भात माननीय न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे, त्याचबरोबर ओबीसी बांधवांचं जे काही मूळ ओबीसी आहे, ज्यांच्या बाबतीमध्ये सामाजिक अन्याय झालेला आहे, त्या लोकांना एकत्रित करणं, त्या लोकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व कसं भेटेल, त्या लोकांना जास्तीत जास्त निर्णय प्रक्रियेमध्ये कसं जाता येईल, या दृष्टिकोनातून त्यांच्यात अवेअरनेस निर्माण व्हावा, त्यांच्यामध्ये एकी निर्माण व्हावी, या दृष्टिकोनातून आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक लॉंग मार्च काढणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या ओबीसीच्या माजी नगरसेवक, माजी झेडपी सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, अनेक नेते यांच्या गाठीभेटी घेण्याचा आम्ही कार्यक्रम सुरू केलेला आहे. आणि आम्ही येऊ घातलेल्या कालावधीमध्ये खोट्या कुणब्यांच्या विरोधामध्ये जो खरा ओबीसी आहे, जो मंडल आयोगानं ज्याला सोशल डिस्क्रिमिनेशन ज्यांच्या बाबतीमध्ये झालं, त्या माणसांच्या हक्क अधिकारासाठी आम्ही ओबीसी मुवमेंट उभी करत आहोत. त्यामुळं या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्रामधल्या सगळ्या राजकीय पक्षांना विनंती असेल, राजकीय पक्षांना मी सांगणार आहोत की आमच्या मूळ ओबीसीला तुम्ही तिकीट द्या. तुम्ही जर खोट्या ओबीसींना जर तिकीट द्यायचा प्रयत्न केला तर ओबीसी तुम्हाला मतदान करणार नाहीत. तेवढा अवेअरनेस मला या महाराष्ट्रामध्ये आम्हाला ओबीसीच्या मनामध्ये निर्माण करायचा आहे आणि त्याच्या या बैठका आहेत, त्या निमित्तानं आम्ही नांदेडमध्ये आलेलो आहोत.
काल
अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणासाठी लवकरच बैठक होणार आहे असं बावनकुळे म्हणाले आणि तशी मागणी सुद्धा आहे.
माझं बावनकुळे साहेबांना हात जोडून विनंती आहे, याच्यावरती तज्ज्ञ लोकांची एक समिती गठन करावी आणि तज्ज्ञ लोकांचा याच्यावरती चर्चा, विचार, विमर्श व्हावा आणि मग अशा पद्धतीच्या वर्गीकरणाबाबत तुम्ही पुढे जावं. कारण आत्ताच एक उदाहरण आहे, महाराष्ट्रामधल्या अर्थमंत्र्यांनी सातशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी एस सी एस टीचा इतर विभागाला वळवला. बावनकुळे साहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट वाईज वर्गीकरण त्यांना करता आलं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी क्लास निर्माण केले, class, schedule caste, schedule tribes class निर्माण केल्यानंतर त्या क्लासला तुम्ही पहिल्यांदा बजेटरी तरतुदी करा, पहिल्यांदा त्यांचं रिझर्वेशन पर्क्युलेट कसं होईल याबाबत बघा. त्यांना पदोन्नतीमध्ये तुम्ही रिझर्वेशन मान्य करायला तयार नाही आहात. तुम्ही आज शिक्षण नोकऱ्यामधल्या जवळजवळ गव्हर्नमेंटनं हातवरती केलेले आहेत सगळीकडं, आज प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. शासनाच्या नऊ एजन्सीज या महाराष्ट्रामधल्या आउटसोर्सिंगच्या माध्यमातून इथं नोकऱ्या दिल्या जात आहेत. तुम्ही जे संविधानामध्ये तरतूद आहेत, कायद्यानं बजेटची तरतूद असताना तुम्ही सातशे शेहेचाळीस कोटी रुपये इतरत्र वर्ग करता आणि वर्गीकरण करायचं आहे, वर्गीकरण करायचं आहे. अरे ज्यांना काही मिळालंच नाही त्यांचं कसलं वर्गीकरण करताय तुम्ही? तुम्ही ठरवा ना, तुमच्या हेतूवर, शंका निर्माण होईल असं वागू नका ना. सातशे शेहेचाळीस कोटी रुपये जर तुम्ही वर्ग केले नसते, ते जर इकडे एस सी एस टीच्या बांधवांना त्यांच्या नवनव्यानं काय समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याच्यावरती जर खर्च केले असते तर वर्गीकरण करायला कोण म्हणते वर्गीकरण करा? हो झालाय, काही बांधवावरती निश्चित अन्याय झालाय याची आम्हाला कल्पना आहे, पण त्याच्यावरती एका घरामध्ये चार भिंती घालून त्या भावाभावांना डिवाइड करणं म्हणजे खूप चांगल्या गोष्टी आहेत असं म्हणायचं का तुम्हाला? अरे पहिल्यांदा त्या प्रत्येक माणसाकडं या लोकशाहीची काही योजना, काही लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या ना. ज्यांची झोळी रिकामी आहे, ज्यांना कायद्यानं बजेट द्या म्हणून सांगितलंय त्यांना तुम्ही बजेट द्यायला तयार नाही, पण त्यांच्यामध्ये वेगवेगळे कप्पे करून त्यांच्यात भांडण लावायला तुम्ही तयार झालेले आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या गोष्टी कळत नव्हत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कळत होतं या सगळ्या गोष्टी, पण बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट वाईज धोरण नाही राबवलं, बाबासाहेब आंबेडकरांनी क्लास वाईज धोरण राबवलं. त्यामुळं देशाची अखंडता, राष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य आणि ज्यांच्या बाबतीमध्ये इनजस्टिस झाला त्यांना न्याय द्यायचा असेल तर संविधानिक गोष्टी पुढे घेऊन जाव्यात अशी माझी बावनकुळे साहेबांना हात जोडून विनंती आहे.
काल छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी अ, अजित पवारांना याचा अ, फटका बसेल असे म्हणजे आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील एका भ्रष्ट मंत्र्यांना पदावर काढून दुसऱ्या भ्रष्ट मंत्र्यांना घेतलं असं टीका केली.
हे बघा, मनोज जरांगे अजितदादांना म्हणतात की याची किंमत मोजावी लागेल. अरे किंमत त्यांनी विधानसभेला मोजलेली आहे जरांगे. अजितदादांनी विधानसभेला ते उपमुख्यमंत्री झालेले आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना तुम्ही रात्रंदिवस शिव्या देत होता, ते वाजत गाजत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यामुळे किंमत मोजायचा प्रश्न उरतो कुठं? तुम्हीच किंमत मोजा की आपल्या भूमिकेमुळे नक्की काय झालं महाराष्ट्रामध्ये, तुमच्या आव्हानाला विधानसभेला का प्रतिसाद मिळाला नाही? ह्या गोष्टीचं आत्मचिंतन जरांगेंनी कधीतरी कुठंतरी केव्हा करावं, कुणाचा तरी सल्ला मानावा, ऐकावा. लोकशाही, लोकनियुक्त आमदार, लोकनियुक्त मंत्री, लोकनियुक्त मुख्यमंत्री यांच्यावर अद्वा तद्वा बोलणं, शिव्यावर शिवराळ भाषेत बोलणं, पांचट जोक करणं बंद करावं जरांगेंनी. आणि मराठा समाजावर अशी काय वाईट वेळ आली हो की पांचट जोक मारणाऱ्या, शिव्या देणाऱ्या माणसाचं नेतृत्व तुम्हाला करावं लागतं. कुठं वसंतदादा पाटील, कुठं यशवंतराव चव्हाण, कुठं शंकरराव चव्हाण, कुठं विखे पाटील, कुठं जयंत पाटील, आणि काय नेता तुम्ही निवडलाय जो पांचट जोक मारतो, जो शिवराळ भाषेमध्ये बोलतो. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर एका वयोवृद्ध छगनरावजी भुजबळांसारख्या माणसाला अश्लील भाषेमध्ये बोलतो. त्याच वेळी आमच्या माता भगिनी टीव्ही समोर टीव्ही बघत असताना ज्यांची मान खाली जाते अशा भाषेत बोलतो, असला नेता निवडलाय तुम्ही.
की ज्या माणसामुळं ईडब्ल्यू एस माझ्या मराठा बांधवांनी आठ पॉईंट सेवन एवढं आठ पॉईंट सेवन टक्के, दहा टक्क्यापैकी साडेआठ टक्केच्या आसपास रिझर्वेशनचा ईडब्ल्यू चा लाभ ज्या मराठा बांधवांनी घेतला तो आज संपलेला आहे माझ्या मराठा बांधवांचा. त्यामुळे जरांगेंनी या गोष्टीचं आत्मचिंतन करावं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आगामी काळात होत्या आहेत, त्यामध्ये ओबीसीची भूमिका काय?
ओबीसींची भूमिका मूळ ओबीसींना जो सामाजिक दृष्ट्या या गावगाड्यामधील जो मूळ ओबीसी आहे त्या मूळ ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्काच्या आड जर धनदांडगी माणसं, जात दांडगी माणसं जर येणार असतील तर ओबीसींना एकजुटीशिवाय त्यांच्या समोर दुसरा कुठलाही पर्याय नाही. बघा, जर ओबीसी मध्ये जर बोगस कुणब्यांनी एंट्री करून निवडणुकीला उभे राहिले, अरुणा वाकसे सोलापूरच्या महापौर होणार नाहीत, चंचला कोदरे पुण्याच्या महापौर होणार नाहीत, विश्वास देवकाते पुण्याच्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होणार नाहीत, सोनवलकर सातारा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होणार नाहीत, भगवान फुलसुंदर राजमाता अहिल्यादेवी होळकर नगरचे महापौर होणार नाहीत. ओबीसी बांधवांनो, ही वेळ आहे तुम्हाला एक व्हायची आणि तुमचे हक्क अधिकार टिकवण्याची. त्यामुळं ओबीसी बांधवांचं जर या बोगस आठ लाख पंचवीस हजार कुणब्यांनी जर पंचायत राजमध्ये निवडणुकीला उभं राहायचं ठरवलं तर गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हाटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, वर्षी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार हे कुठे जातील माणसं? हे कशी यांच्या स्पर्धेमध्ये टिकतील? अजितदादा पवार, फडणवीस साहेब, एकनाथरावजी शिंदे साहेब, या महाराष्ट्रामध्ये हा जस्टिस आहे, हा ओबीसीच्या बाबतीमध्ये इनजस्टिस आहे. म्हणून आम्ही ओबीसीचे मुवमेंट या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामध्ये सुरू करत आहोत.